जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गगनबावडा रस्ता खड्ड्याचा समुद्र, प्रशासनाची गाढ झोप कायम. कोल्हापूर गगनबावडा हा राज्यातील महत्त्वाचा रस्ता आज अक्षरशः खड्ड्याच्या महासागरात बदलला आहे. मुसळधार पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्ता ओळखूनही न येण्यासारखी अवस्था झाली आहे. परिणामी नागरिक, प्रवासी, रुग्णवाहिका आणि शालेय मुलांचा जीव रोज धोक्यात आला आहे. तरीही शासन व बांधकाम विभागातील अधिकारी गेंड्याची कात्री पांघरल्याप्रमाणे आडवे होऊन बसले आहेत. या निष्क्रियतेविरोधात कळे गावातील अक्षय बेलेकर या तरुणाने थेट रस्त्यावर पडलेल्या प्रचंड खड्ड्यात आंघोळ करून लक्ष वेधले. रस्ते नाहीत, खड्ड्यातच आंघोळ करावी लागते या संदेशाद्वारे त्याने प्रशासनाच्या बेफिकिरीवर कडाडून हल्ला चढवला. दरवर्षी कोट्यवधी रुपयाचा खर्च करूनही रस्त्याची डागडुजी झाल्याचे दाखले दाखवले जातात, मात्र प्रत्यक्षात प्रवाशांच्या नशिबी फक्त खड्डे येतात. हे खड्डे आता अपघात व मृत्यूची जाळी ठरत आहेत. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर तातडीने खड्डे मुक्त रस्ता झाला नाही तर रस्त्यावरच जन आंदोलन पेटेल. त्याची संपूर्ण जबाबदारी शासन व सुस्त अधिकाऱ्यांच्यावर राहील. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
लवकर तो रस्ता पण चालू करण्यात यावा आणि हा या गगनबावडा रस्त्याचे पण लवकरात लवकर खड्डे बुजण्यात यावे, नाहीतर प्रशासनाच्या कार्यालयाच्या दारात अशी आंघोळ करण्यात येईल. जय शिवराय.